आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. परमपूज्य महामानव, संविधानाचे शिल्पकार, दलितांचे आधारस्तंभ, रूढी परंपरांना मोडीत काढणारे, अस्पृश्य समाजाला न्याय मिळवून देणारे आणि समाजामध्ये सन्मानजनक जगण्याचा अधिकार मिळवून देणारे भारतरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त देशवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्टार वन न्यूज वर्तमानचे सर्वच सदस्य व पदाधिकारी. अँकर कीर्ती नाईक नवरे, सह अँकर प्रीती गायकवाड, प्रतिनिधी अनिल लोखंडे, संपादक रोहन नाईक नवरे, मार्गदर्शक व सल्लागार इंडिया न्यूज 28 पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड यांना वेळोवेळी साथ देणारी माऊली जया गायकवाड यांच्याकडून 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा.